sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सध्या सर्वत्र शारदीय नवरात्रोत्सवाची धूम सुरू असताना आज मालवण तालुक्यासह sindhudurg जिल्ह्यातील विविध शाळांमध्येही सरस्वती पूजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. शाळांमध्ये सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून विविध कार्यक्रमही संपन्न झाले. कट्टा येथील वराडकर हायस्कूलमध्ये शाळा समितीचे अध्यक्ष श्री सुधीर वराडकर यांच्या हस्ते सरस्वती देवीचे पूजन झाले. तसेच जिल्हा परिषद केंद्र शाळा 1 मध्येही सरस्वती पूजन पार पडले. यानिमित्त मुला-मुलींनी आरत्या भजने म्हणत फुगडी व झिम्मा खेळही सादर केला. तसेच दांडिया व गरबा नृत्याचाही आनंद लुटला. शाळांमध्ये साजरा झालेल्या सरस्वती पूजनाने सर्वत्र मंगलमय व चैतन्यदायी वातावरण पसरले होते.
उशीच तुझी आई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.